त्यांनी तेवढाच पाठिंबा दिला. आणि एक काळ असा आला होता, घुगे सरांना अध्यक्ष व्हायचं होतं, परंतु काही कारणास्तव त्यांच्यात राजकारण झालं आणि त्यांचं अध्यक्षपद त्या ठिकाणी तोंडचा आलेला घास त्या ठिकाणी हिरवून घेतला. त्या टायमाला बबनराव बुरुडेला तेवढं दुःख झालं, त्यांच्या संघटनेला तेवढं दुःख झालं, जिल्ह्यातले जेवढे लोक होते त्या संघटनेत त्यांना सुद्धा दुःख झालं. आणि आमच्यासारखे जे दुरून पाहणारे होते त्यांना पण वाटत होतं की हा माणूस चांगला आहे, देव माणूस आहे, आणि या माणसासोबत जर अशा गोष्टी घडतात तर समजा जे लोक राजकारण करतात त्यासोबत काय घडत असेल. म्हणजे सांगायचं तात्पर्य की एवढ्या देव माणसासोबत ती गोष्ट घडायला नव्हती पाहिजे, परंतु पंधरा वर्षाच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर, वीस वर्षाच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर त्यांना शेवटी देवानं हे अध्यक्षपद दिलेलं आहे. आणि हा माणूस आपल्या सगळ्यांच्या जवळ राहतो हे आपलं परमभाग्य आहे. संस्कारी कुटुंबातून आलेला संस्कारी व्यक्तिमत्व आणि या व्यक्तीकडून जितकं शिकावं तितकं कमी आहे. त्या व्यक्तीकडून आज त्यांचं वय जर पाहिलं तर आज ते पन्नाशीच्या जवळजवळ गेले असेल, एखाद्या पन्नाशी पारही केली असेल, परंतु त्यांच्या शरीरामध्ये जी ऊर्जा आहे ती ऊर्जे त्या ऊर्जेचं काय वैशिष्ट्य आहे हे पण आपण जाणून घेतलं पाहिजे. त्यांच्यातले कोणते गुण चांगले ते पण आणून जाणून जाणून घेतले पाहिजे. त्या दिवशी त्यांची अविरोध म्हणून निवड झाली, त्या दिवशी मी बबनराव बुरुडे यांना पहिला फोन लावला, तर सर खूप चांगली गोष्ट झाली आणि आपल्याला कार्यक्रम घ्यायचा आहे तर आपल्या माता भगिनी, आपले जे बंधू भगिनी आहेत किंवा आपले जे बालगोपाळ आहेत, आपले लहान मोठ्या मुली मुली ज्या सगळ्यांना आपण बसू आणि हा कार्यक्रम आपण घेऊ. तर बबनराव बुरुडे म्हणत सर तुम्ही कधी कार्यक्रमाचं नियोजन करा, आम्ही कधी तयार आहे. आता एवढे मोठ्या लोक आपल्यात राहतात आणि आपल्याला त्याचं महत्व राहायला पाहिजे आणि हे लोक आपल्या सहवासात जितके जास्त राहतील तितकं आपला यामध्ये आपला उत्कर्ष होईल आणि उद्धारच होणार आहे. दोन्ही एका संघटनेचे लोक आहेत आणि दोघांनी प्रदीर्घ काळ म्हणजे आता सात हजार सभासदापैकी हे दोघं जण असे यांनी अध्यक्ष बबनराव बुरुडेंना अध्यक्षपद पण भूषवलं, सचिव पण पद भूषवलं आणि वीस वर्ष ते संचालक पदावर पण आहे. आणि आज ज्या बॉडीत अध्यक्ष म्हणून आहेत समजा घुगे सर, त्याच बॉडीत ते तज्ज्ञ संचालक म्हणून सुद्धा आहेत. म्हणजे मोठं व्यक्तिमत्व आहे. आणि यांचा आज मला तर म्हणजे तीन चार दिवसापासून मी बऱ्याच दिवसात त्यांना टाइम घ्यायला लागलो, सर आपल्याला सहभागी करायचं. परवा दिवशी मेसेज टाकला, सर म्हणलं सर मला गावाकडे जायचं, गौरी गावाकडे गौरीचा कार्यक्रम होता, आईचा फोन आला होता. आणि मग तिथं जावं म्हणलं ठीक आहे, गौरीचा मोठा सण असतो म्हणजे त्या कार्यक्रमाला आपल्याला जावंच लागणार आहे, आपला घरचा विषय आपण कार्यक्रम पोस्टपोन करू नंतर घेऊ. आजही त्यांच्या पण कामं होते, परंतु त्याला वाटलं सरनं मागच्या वेळेस टाळलं ना, यावेळेस पण टाळायचं म्हणलं नंतर कसं म्हणजे उपस्थित झाले. आणि आज खूप आनंद व्हायला लागला, तुमचा सहपत्नीक आम्हाला सत्कार करायचा योग आला सर, आणि आज तुमचा सहपत्नीक आम्ही सगळेजण सत्कार करणार आहोत. या ठिकाणी मी सर्वच सभासदांना उत्कर्ष पार्कच्या आणि सर्वच भगिनींना या ठिकाणी मी पहिले आपण घुगे सरांचा सत्कार करू आणि घुगे सत्कार झाल्यानंतर आपल्या कुलकर्णी ताई जे भगिनी आहेत त्या आपल्या कुसुमताईचा सत्कार करतील आणि मग सगळेजण फोटो घेऊ. तर सगळ्यात पहिले आपण बबनराव बुरुडे, आंधळे सर असतील, सगळ्यांना विनंती करतो की समोर यायचे, त्यांना शाल, श्रीफळ आणि बुके देऊन त्यांचा सत्कार करायचा. ते.